नमस्कार, आपण पाहत आहात MAJHA BHUMIPUTRA news channel. चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
पालघर लोकसभा निवडणुकीची तारीख 20 मे आहे. मात्र महायुती व बहुजन विकास आघाडीचा उमेदवार जाहीर न झाल्याने कार्यकर्त्यांमध्ये अस्वस्थता वाढू लागली आहे. त्याचबरोबर उमेदवार कोण याची उत्सुकताही शिगेला पोचली आहे. बहुजन विकास आघाडीचे अध्यक्ष हितेंद्र ठाकूर यांनी पत्रकार परिषद घेऊन गुढीपाडव्याच्या मुहूर्तावर पालघर लोकसभा निवडणूक लढवण्याची घोषणा केली. त्यानंतर पदाधिकारी व कार्यकर्त्यांचा मेळावाही घेण्यात आला. पालघर लोकसभेसाठी बहुजन विकास आघाडीमधून 6 जण इच्छुक आहेत. मात्र त्यामधून बोईसर विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान आमदार राजेश पाटील यांचे नाव आघाडीवर असून त्यांचीच जोरदार चर्चा आहे. आमदार राजेश पाटील यांचा आपल्या बोईसर मतदारसंघात विकास कामाबाबत जनतेशी मोठा संपर्क आहे. वसई नालासोपारा मतदारसंघातही ते अनेक विकास कामांसाठी कार्यरत आहेत. अगदी विरोधी पक्षाचे पदाधिकारीही विकास कामाबाबत राजेश पाटील यांना जवळचे वाटतात व त्यांच्या कामाची स्तुती करतात. कोणत्याही कार्यक्रमात मुद्देसूद विकासाची भूमिका मांडणे व प्रभावशाली वक्तृत्व हे त्यांच्या भाषणातील खास वैशिष्ट्य म्हणावं लागेल. पालघर जिल्ह्यातील स्थानिक भूमिपुत्र विविध प्रकल्पग्रस्त बाधित शेतकऱ्यांच्या समस्या, शेतीबाबतच्या समस्या, आदिवासी बांधवांचे प्रश्न, आरोग्य सुविधा, रस्ते अशा अनेक विषयावर आमदार राजेश पाटील नेहमी विधानसभेत आवाज उठवीत असतात. जिल्ह्यातील विविध विकास कामांबाबत विधानसभेत अनेक वेळा त्यांनी आक्रमक भूमिका घेतली असल्याचे दिसून आले आहे. आमदार राजेश पाटील यांच्या एकूणच विकास कामांचा लेखाजोखा बहुजन विकास आघाडी अध्यक्ष हितेंद्र ठाकूर यांना चांगलाच माहीत आहे. पालघर जिल्ह्यात असलेली त्यांची लोकप्रियता पाहून पालघर लोकसभा उमेदवारीची माळ आमदार राजेश पाटील यांच्या गळ्यात पडणार असं चित्र आता स्पष्ट दिसू लागले आहे.
पालघर लोकसभा निवडणुकीसाठी अवघे 24 ते 25 दिवस बाकी आहेत. उमेदवारीबाबत कार्यकर्त्यांमध्ये उत्सुकता लागली आहे. अशा वातावरणात बहुजन विकास आघाडी अध्यक्ष हितेंद्र ठाकूर हे आता कोणत्याही क्षणी उमेदवाराच्या नावाची घोषणा करणार आहेत. मात्र हा उमेदवार कोण याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. MAJHA BHUMIPUTRA, Mahesh Patil, Virar.